आज मुखार एक आगळवे असं खास असा पदार्थ हट्ट हे जे असं तेल दोन तरेची तेला आसात दोन तरेची तेला घाल्या एक रायस ब्रायन ऑयल आणि दुसरे मस्टर्ड ऑइल म्हणजे सासवाचे आता हो दिसत चाको म्हळ्यार म्हणजे पणसाचे कुळो मुलाचे बारीक बारीक आसा न्ही हे बारीक बारीक असे हे केलं स्पेशल आले आणि कोथमीर घाल्या आणि आता आम्ही हातून आले कोथमीर मिरसांगे पिठो हळदी पिठो मीठ असे मसाले ॲड केले तांदळाचे पीठ दाळीची पिठी हे बी हातून आस्पवित केलेले असा आणि जो चाको असा एकोणसांच्या जाळ्यांचे बारीक बारीक ही शिल्ला ते आता सगळे एक कडे काल वत हे हो पणसचे गरे आणि हे गरे बारीक केलेले असल शिजत आला तुम्हाला दिसता एक परत तशी हजेर वयर ते लाडू असे करून जे मसाला मिश्रण केलेले असा ते मिश्रणाचे हे पणसाचे घरचे लाडू ते मागे आम्ही हे जे तेल तापतले त्यांना त्या तेलात आम्ही ते तळटली आता हे जे लाडू वो वो आनी आनी ला हा वळटा तातून आणि थोडे दाळीची पीठ आणि थोडे घालत आला ते बांडींग जाते एक रूप समस्या निर्माण झाली गॅसीर तेल शिजत दौरलेलं आ तो झारो घेऊन पळतले ते ओके सो आता त्याची खात्री केल्या उपरांत उपरात तळपा खाती त्याचे लाडू केले आम्ही वळिले लाडू पणपणस आम्ही वेगवेगळ्या मसाल्याच्या मिश्रणातल्या ते आता तळपास झालेले असतात पण कसे तेल शिजला कसे बुडबुडे येतात आणि हांगा वास येता तो कडक असा वास येतात किया तातून सासवचे तेल घालले असा सासवचे तेल वास ज्यां संवय ना मी ते वास हे जाता पण ते भलायकीक बरं असे तेल असं दिसता ते मंचुरियन आमच्या मंचुरियनचे तयार जाता हे एकसचे मंचुरियन असं हो एक आयटम आम्ही पहिल्या फावट तयार करता पण अळमी मंचुरियन सुंगटा मंचुरियन गोबी मंचुरियन हे तर खूप फेमस आता या फट आम्ही पणस मंचुरियन घेतली हे आता परतिल्या हे लाडू आम्ही केले आणि तेल चालू असा त्याचे आता परतपूर्ण परतून ज्लले आहात आणि थोडे वेळ शिजवचे पडतले हे आता पणस मंचुरियनचे लाडू तयार झालेले असा आणि ताब्यात फोडणी करून मंचुरियन बाकीचे जसे दुसरं मसाला लावण्यात येतात ते आम्ही मुख्य पळया